मेहकर लोणार महामार्गावरील दैना अवस्था आहे आणि मंगळवारी पुन्हा एक भीषण अपघात झालाय. महामार्गावरील खोल भेगांमध्ये दुचाकीचा टायर अडकल्याने सोळा वर्षीय राहिल शेख या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा सोबती गणेश वानखडे गंभीर जखमी आहे.
मेहकर लोणार महामार्गावरील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आज पुन्हा एका निष्पाप जीवाच्या मृत्यूला कारणीभूत ठरली. दुपारी साधारण दोन वाजताच्या सुमारास चिंचोली बोरे फाट्याजवळ एम एच बारा ए जी सव्वीस एकोणतीस क्रमांकाच्या दुचाकीवरून राहिल शेख व गणेश वानखडे हे दोघे जात होते. महामार्गाच्या मध्यभागी पडलेल्या मोठ्या भेगेत अचानक मोटरसायकलचे टायर अडकल्याने दुचाकी अनियंत्रित झाली आणि दोघेही रस्त्यावर फेकले गेले. त्याच क्षणी मागून येणाऱ्या अज्ञात भरधाव वाहनाने त्यांना चिरडले. या भीषण अपघातात सोळा वर्षीय शेख राहिल शेख असलम राहणार मिलिंद नगर मेहकर याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र गणेश वानखडे हा गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने संभाजीनगर येथे हलविण्यात आले. महामार्गाची अवस्था गेल्या काही महिन्यांपासून अत्यंत बिकट झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली. मोठमोठ्या भेगा, खोल खड्डे आणि खराब डांबरीकरणामुळे या महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. नागरिकांनी विविध वेळा तक्रारी करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप व्यक्त केला असून हा महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांनी तात्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी जोर धरली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टळतील आणि आणखी एका कुटुंबाला आपला निरागस मुलगा गमवावा लागू नये.